नमस्कार, मी बालाजी पाटील चाकूरकर, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार भेटावा याकरिता महाराष्ट्रभर एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थी आहेत. त्या प्रशिक्षणार्थ्यांचं मी नेतृत्व करतो. मला आपल्या चॅनलच्या माध्यमातून राज्य सरकारला सांगायचंय की आपण निवडणुकीच्या अगोदर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ हा गोंडस शब्द प्रयोग करून आमच्या महाराष्ट्रातल्या बेरोजगार तरुणांना प्रशिक्षण देऊन त्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचा शब्द दिला होता. तो शब्द तुम्ही पाळत नाही आहे असं चित्र दिसतंय. म्हणून आम्हाला आझाद मैदानामध्ये चोवीस दिवस आंदोलन करावं लागलं, विविध मोर्चे काढले, आंदोलन केले. महाराष्ट्रभर लोकांना लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आमच्या जाणीवा करून देण्याचा प्रयत्न केला. आजची जी शिरपूरमध्ये जी बैठक होतीये, मेळावा होतोय, तो चौदा तारखेला चौदा जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार सकाळी दहा वाजता या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांचा विराट असा धडक मोर्चा विधान भवनावर आम्ही घेऊन जातोय. याची नियोजन करण्यासाठी संपूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो, निवडणूक जुमला ठरू नये आपला प्रशिक्षण योजना. महाराष्ट्रातला बेरोजगार तरुण त्याच्या हाताला कायमस्वरूपी रोजगार भेटला पाहिजे ही आमची आग्रही मागणी आहे. आणि त्याचं मानधन तीस हजार रुपये झालं पाहिजे, दहा हजार नाही. कायमस्वरूपी रोजगार आणि तीस हजार रुपये मानधनात वाढ हे मुद्दे घेऊन आम्ही विधान भवनावर विराट असा मोर्चा काढून राज्य सरकारला इशारा देतोय. जर आपण या बेरोजगार तरुणाला जर रोजगार द्यायला जर मागे पुढे पाहिलात तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे आंदोलन अत्यंत तीव्रपणे हा आपला महाराष्ट्रातल्या बेरोजगाराचा आक्रोश तुम्हाला पाहायला मिळेल आणि याचा सामना तुम्हाला करता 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 तुम्हाला पळता होईल थोडी होईल. म्हणून वेळ गेलेली नाही. ज्या प्रशिक्षणार्थ्यांना तुम्ही कायमस्वरूपी रोजगार देतो म्हणून विविध ठिकाणी विद्यमान मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री या सर्वांचे मंगल प्रभात लोढाजींचे व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्र नाही देश पाहतोय. म्हणून या बेरोजगार तरुणांच्या हाताला तुम्हाला रोजगार द्यावाच लागेल. तोपर्यंत आमचा हा लढा आम्ही थांबणार नाही. ज्या दिवशी आमच्या बेरोजगार तरुणाच्या हाताला रोजगार मिळेल त्या दिवशी आम्ही हा लढा थांबवू, तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.